IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला-मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
खाजगीमध्ये मी आणि देवेंद्र बोलत असताना काही गोष्टीवर चर्चा आला, कोणी कुठे जावं, सभा कुठे घ्यावी. देवेंद्र म्हणाला, दादा, ते मला दादाच म्हणतात, वडील भाऊ म्हणून काय वेगळा अर्थ लावू नका. अरे दादा, तुमच्याकडे पद असो या नसो, तुम्ही लोकमान्य नेते आहात, लोकांना आवड, तुम्ही कुठेही गेलात तर गर्दी होते. महेशात माझं कर्तृत्व नाही, लोक येतात, कदाचित काम आवडत असेल. मित्र, तुम्हाला मी काहीतरी केलं, काहीतरी दिलं, काही लोकांना उपयोगी पडलो म्हणून माझं काम करा असं मी म्हणत नाही. नाही, या मतदारसंघाला खासदार कसा असावा? नारायण राणेने 90 ते आतापर्यंत या जिल्ह्यात काय नाही केलं ते मला सांग. काय झालं नाही काम राणेच्या कोणी? आताही निघालो घाई घाई, निलेशचा फोन आल्यावर दोन रत्नागिरीची माणसं, एक सिंधुदुर्गातला वयस्कर अपघातातला माणूस, त्या तीन मुली होत्या, तिन्ही मुली किडन्या गेल्यामुळे गेले गेले. दिलं मामा, मी काय करू शकतो? नाही, मला काहीतरी द्या. दुसरा एक आला, मला आई वडील नाही, भाऊ नाही, कोण नाही, मला घर नाही, घर बांधून. अशा खाजगी गोष्टी घेऊन लोक आस्थेने येतात. एवढ्या वर्षात 90 ते आतापर्यंत मी एकाही माणसाला कधी माझ्याने होणार नाही, मी देणार नाही, नाही. हा काय मोठेपणाचा प्रश्न नाही, हा माझा स्वभाव आहे. अहो, काही लोकांच्या गरजा मी उसने पैसे घेऊन लहानपणी द्यायचे. आपल्या जिल्ह्यात धनगरवाड्यामध्ये पण ते लांब जरी असल्या, उंच जरी वाड्या असल्या तर तिथे पण लाईट पोचवली मी. रस्ते, पाणी, वीज, शाळा, शाळेत पुरेसे शिक्षक. मी आलो तेव्हा शिक्षक कमी होते.
आमचे मनोहर जोशी सर मुख्यमंत्री होते. 450 शिक्षक कमी होते जिल्ह्यात. एक निवेदन तयार केलं आणि गेलो, भेट माहिती दिली. ते म्हटलं, सर, 450 शिक्षक कमी, मग काय करू? काय नाही, सही करा, सही फक्त करा. अरे पण एकदम मी सांगतो, सही करा, बाकीचं मी पाहिजे. हे होतं नेत्यांमध्ये आपली वोट होते. एखाद्या नेत्याला असं नाही म्हणत नाही, आजही नाही, बीजेपीचे नाही कोण म्हणत नाही, सही की. तुम्हाला सांगतो, या धामापूरवरून पाणी नेलं मी मालवण शहराला. का हो दत्ता सांग, किती किलोमीटर आहे बघा. पाणी नव्हतं, खारं पाणी मालवणकर प्यायचे, खारं पाणी. असं निवेदन केलं, गेलो, सरांचा वेळ घेतला. म्हटलं, सर, कोणी नव्हता कॅबिन, मला तुमच्या बाजूला यायचं. अरे बोल ना. नाही नाही, मला बाजूला यायचं नाही, त्यांना माहित नाही माझ्या हातात काय. म्हटलं, सर, हे लाल पेन बाजूला ठेवा, निळं, आणि या पेननी याच्यावर सही करा. त्यांच्याकडे तीन तीन पेन असायची, तीन. अरे सर, अरे मला वाचू दे. नको, वाचल्यावर तुम्ही सही करणार नाही. ही स्पेशल केस आहे, धामापूरवरून मालवण शहराला पाणी द्यायचं, चांगलं काम आहे. अरे पण ते कोर्टात केस जाईल. म्हटलं, काय झालं तर मी पाहिजे, पण तुम्ही सही अगोदर करा, पाणी द्यायचं. ठीक आहे सर, काय करणार? अशी कामं केली, कोणी करू शकत नाही. केली असती का सांगा? मालवण पहिला पावसाळा आला, मार्च मध्ये मी आमदार झालो आणि पूर आला. मला कळलं की बाबा देवबाग तारकर्ली गावात पाणी शिरलंय. मी गेलो तिकडे पाहायला म्हणून गेलो तर सगळ्यांच्या घरात पाणी, लोक घाबरून बाहेर. म्हणे दादा, कुठल्याही क्षणी पूर आला तर आमचा अख्खा गाव पाण्याखाली जाणार, तीन बाजूला पाणी आहे. ठीक आहे, मी एक स्पेशल रस्ता अगदी मालवणाच्या जो शेवटचं विठ्ठल मंदिर आहे तिथून ते देवबागच्या टोकावर एक रस्ता स्पेशल केस सँक्शन करून घेतला. आता पाहिजे मला सांगा, माझ्या हातात नाही, जोशी नावाचे मंत्री आहेत केंद्रीय, त्यांना भेटा. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते ना, म्हणलं दिल्लीला जायचं आहे, माझ्याबरोबर चला. आणि त्यांना घेऊन मी त्यांना भेटलो, केंद्रीय मंत्र्याला भेटलो आणि सर, हमें ये गोवा की तरफ जा रहे हैं, हमें एनी how ये हमें रस्ता चाहिए. काय बोलला नाही. राणे, आप कैसे है, ये ते विचारलं आणि सांगितलं, हम आपको सँक्शन दे दे.
त्यानंतर आमचं नितीन गडे आमच्या आले. आता त्या माणसाने एक क्रांती केली हो देशात, रस्ते ब्रिज क्रांती केली. किती रस्ते, किती ब्रिज, जम्मू काश्मीर, लडाख और तिकडे कोण जात नव्हतं तिथे ब्रिज त्याने आपला रस्ता त्याने केला. आता उरलेला मी परवा त्यांना सांगितलं, राजापूरचा पुढचा मी बोललो कॉन्ट्रॅक्टर पळून गेला, दुसरा द्या, पण होऊ दे. कसा रस्ता झाला तर रस्त्याने जाओ, या रस्त्याने आठवण काढा नारायण राणेची, छान वाटतंय. किती वाटतं रे, सिंधुदुर्ग जिल्हा एवढा प्रशस्त, आज जिल्हा एवढा प्रगतीकडे जातोय, कोणी केला, काय क्षमता आहे हो? मला वाईट वाटत. मी आठवण त्या दिवसाची करत होतो. विधानसभेचा रिझल्ट लागला, मी आठवण नाही करता विसरून गेलो. पण मला एकाने तरी कुडाळच्या मतदारांनी सांगावं, त्या निकालानंतर आम्ही राणेंकडे गेलो आणि राणे बोलले नाही, काम केलं नाही, एक उदाहरण सांग. मी अनेकांनी मला सांगितलं नाही, असू दे, तो माझ्या आयुष्यातली अपघात होता, अपघातच झाला. मी समोरच्या मतदारांमुळे हरलो नाही, आमच्या कार्यकर्त्यांमुळे हरलो. भर कॉन्फिडन्स, दादा येतले दादा आणि फिरतायत आपला गावभर गोवा, ते काय म्हणतात तिला येतले ते. तरी आज पण तुम्ही म्हणताय आम्ही एवढी 85 बोलणं सोपं आहे, मिळवणं कठीण. वि स खांडेकरांचं एक वाक्य तुम्हाला सांगतो मी, माझ्या आयुष्यात त्या वाक्याचा पाठलागही करतो, अशी 2-3 वाक्य मी आयुष्यात विसरू शकतो. वि स खांडेकर म्हणतात, मोठं होणं सोपं आहे, पण मोठं पण टिकवणं त्यापेक्षा कठीण. आज आपण मोठे झालो आहोत, केंद्रीय मंत्री आहोत, ते टिकवायचं असेल तर त्या प्रकारचं काम मतदार मिळवायला. आपले मतदार आहेत, विनोदवाले मतदार, विनंती करा, मोदींची कामं सांगा. आज मोदींनी 80 कोटी, 1 2 3 नाही, 80 कोटी कोरोनामध्ये ज्यांच्या घरात अन्न शिजत नाही, ज्यांच्या घरात अन्न नाही, अशा लोकांना तेव्हापासून आज मितीपर्यंत चालू आहे, त्यांनी 80 कोटी लोकांना धान्य पुरवठा चालू.